सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. जसं की आज सकाळी मी तुम्हाला सांगितलेलं होतं की चालक मुलांचं जे ग्राउंड आहे ते ॲज it is continue चालू राहणार आहे आणि एक टाइमटेबल, एक वेळापत्रक, एक हॉल तिकीट आपल्या विद्यार्थ्याचं आलेलं आहे एक ऑगस्टचं. म्हणजे याचा अर्थ असा झाला की आज सकाळी जे मी सांगितलं होतं ते रिअलमध्ये झालेलं आहे. कंटिन्यू ग्राउंड जे आहे मुलांचं ते कंटिन्यू चालू राहणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तुमच्या तुम्हाला आता हॉल तिकीट वाचून दाखवणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय की चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं आज सकाळी दोन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यासाठी पोस्ट केलेले आहेत. त्यापैकी पहिला व्हिडिओ काल दिवसभराचा चोवीस तारखेचा दिवसभराच्या जे काही पोलीस भरतीच्या संदर्भात सोळा जिल्ह्याच्या पंचवीस अपडेट तुमच्यापर्यंत दिलेले आहेत. तो सुद्धा एक व्हिडिओ या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल त्याच्यावरती असणार आहे आणि दुसऱ्या आयकॉनमध्ये जे काही तुमच्या मनातली शंका होते की मुलींचं कसं ग्राउंड होणार आहे, हॉल तिकीट कधी येणार आहे, मुलांचं हॉल तिकीट कधी येणार आहे, बाकी सगळे जे होते किंवा तेवीस तारखेला आलेला जे आर होता तो सुद्धा जे आरचं एक्सप्लेनेशन त्या व्हिडिओमध्ये आपण केलेले आहोत. तो सुद्धा व्हिडिओ आपल्या दुसऱ्या आयकॉनमध्ये असणार आहे. सो महत्त्वाचे अपडेट म्हणजे चालक ग्राउंड जे आहे कॉन्स्टेबल चालक मुंबईचं ह्याचं कंटिन्यू आहे, ते कंटिन्यू होणार आहे सत्तावीस तारखेनंतरचं सुद्धा. आज थोड्याच वेळात एक आज संध्याकाळपर्यंत लिस्ट येईल, याद्या येतील पूर्ण. पहिला किती दिवसाचं पुढच्या दिवसाचं सगळे जे लिस्ट आहे ते आज इव्हिनिंगपर्यंत याद्या येतील, एवढं लक्षात ठेवायचं. पर डे किती मुलं असणार आहेत चालकसाठी, समजलं? पुढच्या पाच ते सहा दिवसाची यादी लवकरात लवकर पडेल याची नोंद घ्यायची आहे आज इव्हिनिंगपर्यंत. सो महत्त्वाचं आपण पहिलं ते हॉल तिकीट रीड करूयात. थोडंसं बघायला गेलं तर ह्या पुढचं जे ग्राउंड आहे ते काही मुलांचं नऊ वाजता आहे, काही मुलांना रिपोर्टिंग टायमिंग अकरा वाजता दिलेले आहे. म्हणजे काही तर थोडंसं दोन तीन टप्प्यामध्ये हे घेण्याची शक्यता एवढं लक्षात ठेवायची. म्हणजे एकदम एकत्र न बोलवता त्यांना टप्प्याटप्प्याने बोलावं लागलं तेवढं लक्षात ठेवायचं. थोडक्यात बघूया आपण. महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस, घटक कार्यालय सी पी मुंबई, पोलीस शिपाई वाहन चालक भरती, शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रवेशपत्र. ओके, बघा शारीरिक मोजमाप तारीख एक ऑगस्ट दोन हजार चोवीस, म्हणजे हे एक ऑगस्टच्या मुलग्याचं आहे. त्याच्या आधीसुद्धा जे काय असतील दोन दिवस आधी त्यांचंसुद्धा हॉल तिकीट येईल, आले असतील चेक करायचं आहे. जर आलेले नसतील तर लिस्ट येईल ऑफिशियल, आज संध्याकाळपर्यंत ऑफिशियल लिस्ट येणार आहे, पुढच्या चार पाच दिवसाची लिस्ट येणार आहे एकंदरीत पर डेला किती मुलांचं ग्राउंड होणार आहे ह्याची. तर शारीरिक मोजमाप तारीख जी आहे ते एक ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. शारीरिक मोजमाप साठी उपस्थिती वेळ जो दिलेला आहे तो अकरा ए एम आहे, एवढं लक्षात ठेवायचं. मुलींचं जे ग्राउंड आहे तिथं नऊ ए एम दिले आणि मुलांच्या ग्राउंडवरती अकरा ए एम दिले. याचं पूर्ण विश्लेषण नंतर आपण करणार आहोत. शारीरिक मोजमाप ठिकाण आहे मुंबई लोहमार्ग पोलीस मुख्यालय, जे काही हे आहे घाटकोपरला ईस्टला तिथं हे होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर उमेदवाराचे नाव दिले, कॅन्डिडेट फुल नेम वगैरे दिलेलं आहे, पदाचे नाव पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर म्हणून दिलेलं आहे आणि मग मेल आणि त्याची जन्मतारीख वगैरे सगळं दिलेलं आहे. ई डब्ल्यू एस आहे, बाकी नॉन क्रिमिनल नो आहे आणि समांतर आरक्षण नन आहे. म्हणजे त्याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला दिले. हे हॉल तिकीट आत्ताच मला त्याने दिलेलं होतं, त्यासाठी त्याचं पण आभार. पण महत्त्वाची अपडेट अशा पद्धतीने आहे की आज सकाळच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की चालकचा जो विषय आहे तो कंटिन्यू चालू राहणार आहे. त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे हे हॉल तिकीट, एवढं लक्षात ठेवायचं. मग आज संध्याकाळी येणारी जी लिस्ट आहे ते पी डी एफ तुम्हाला मी अजून यायला नाही ऑफिशियल, पण आज संध्याकाळपर्यंत ही लिस्ट पडून जाईल. पुढच्या चार ते पाच दिवसाचं जे काही नियोजन आहे चालकसाठीचं ते लवकरात लवकर येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं घाबरलेल्या मुलांना सांगतोय की आपलं चॅनल खूप महत्त्वाचं आहे. सकाळीच तुम्हाला बोललेलं होतं आणि एक हॉ एक हॉल तिकीट पण विद्यार्थ्याचं आलेलं आहे, चालकचं, ह्याचा बॉईज चालकचं हॉल तिकीट आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही पटापट डाउनलोड करून घ्यायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांचं ज्या विद्यार्थिनीचं not generated दाखवत असेल त्या त्यांनी घाबरून जायची गरज नाही, त्यांचं हॉल तिकीट हे तयार झालेलं नसतं, त्यामुळे घाबरून जायचं नाही. त्या त्यानंतर सुद्धा इकडे तिकडे हुडकत बसताय, कोणाला तर मेसेज करत बसताय आणि टाइमपास करत बसू नका. ज्यांचं हॉल तिकीट not generated दाखवते ते तयार झालेलं नाही आहे, त्यामुळं तुमचं फिक्स डेट नाही आहे किंवा पुढं असेल शेवटी वगैरे किंवा मड मिडलला, त्यामुळे घाबरून जायची काही गरज नाही. तुम्ही प्रॅक्टिसवरती फोकस करा, दोन time practice one time rest अशा पद्धतीनं नियोजन करून तुम्ही लवकरात लवकर ग्राउंडची तयारी करायची आणि लवकर लवकर अंगावरती वर्दी मिळवायची आहे. सो महत्त्वाची अपडेट होती की पुढचं जे चालकचं जे हॉल तिकीट आहे मुलांचं ते ऑफिशियल आलेलं आहे. यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला सांगितला त्या पद्धतीनं तयारी चालू आहे, पूर्ण झालेलीच आहे. आज इव्हिनिंगपर्यंत तो व्हिडिओ येऊन जाईल की ग्राउंडच्या अगोदर दोन दिवस तीन दिवस कसा डाएट पाहिजे किंवा कंटिन्यू ग्राउंडला डाएट कसा पाहिजे, परत त्याच पद्धतीनं फिजिकलला जात असताना काय घेऊन जायचं, त्याच्या फिजिकल मारायच्या आधी एक तास दीड तास काय खायचं किंवा बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत महत्त्वाच्या, जेणेकरून तुमचे दोन ते तीन मार्क वाढायला मदत होईल, अशी इन्फॉर्मेशन यानंतरच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तो चॅनलवर नवीन असाल तर विनंती करतोय चॅनल आत्ताच सबस्क्राईब करू, जेणेकरून तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन लवकरात लवकर मिळायला मदत होईल. त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही जॉईन करून घ्यायची आहे. परत एकदा चालकांना मी शुभेच्छा देतोय. मग चालक बॉईज जे आहेत ते कंटिन्यू चालू राहणार आहेत, तर लक्षात ठेवा दिनांक दहा ते पंधरा तारखेपर्यंत हे सगळं होऊन जाईल, याची नोंद घ्यायची आहे. शेवटी सर्वांना शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतोय. धन्यवाद.